महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोल्हापूर दौऱ्यावर असून आज त्यांचं कागलमध्ये भव्य आणि जंगी स्वागत करण्यात आलं. कागलमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा एस टी स्टँड परिसर येथे दोन जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत केलं. ते शेतकरी मेळावा आणि बावीस कोटी साठ लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ या कार्यक्रमासाठी कागलमध्ये आले होते. यानंतर ते मौजे सांगाव येथील कुमार विद्यालयाच्या पटांगणात आयोजित शेतकरी आणि युवक मेळाव्यास उपस्थित राहिले. यावेळी त्यांनी विविध विकास कामांचा शुभारंभ केला. कागल एम I D C आणि कोल्हापूर परिक्षेत्रात I T park उभारण्याचं हसन मुश्रीफ यांचं स्वप्न आपण लवकरच पूर्ण करणार असून याचा पाठपुरावा सुरू असून भैया माने, हसन मुश्रीफ आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या सहकार्यातून ते लवकरच पूर्ण होणार आहे, असं ते म्हणाले. कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं भव्य असा सत्कार करण्यात आला. यावेळी भैया माने, प्रकाश गाडेकर, नितीन दिंडे, संजय जितारी, प्रवीण काळबर यांच्यासहित राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.